Good morning guys, कसे आहेत तुम्ही सगळे? मी हा ब्लॉग पण घरी बनवणार आहे. तर हेअरस्टाईल जरा आज वेगळी वाटते, तर कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता मी पाठी ठेवलेत केस, एक वर्षाची मेहनती, तर कशी वाटते नक्की सांगा. आणि हा ब्लॉग पण असंच जरा मजाक मस्तीचा होणार आहे. हेअरस्टाईल केली Hansikaने, तर ती पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल पुढे. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा केस कशी वाटतात. गाईज जस्ट आता जेवायला घेतले, डाल भात पापड आणि भाजी घेतल्याने. नाना पण इथे जेवते, नानाने लावले बिग बॉस. तर आता आपण जेवण झाल्यावरती भेटू. तर ही Hansika बघा कशी पिवशी चाटते, उसाचा रस आणि त्याला अख्खा निपटून पिते, पिवशी चाटते बघा कशी. आता हसतं, आता पिवशी लपवली तिने खाली, आता ग्लास उचलला बघा हिची मज्जा. काही जस्ट आता मी क्लासला निघले, तर जेवण वगैरे करून झाले आणि आता मी क्लासला निघले. तर गाईज जस्ट आता क्लासमध्ये पोचले आणि बसले कम्प्युटरच्या समोर. आणि आता कीपॅड घेता मी आणि टॅली ओपन करता, टॅलीची प्रॅक्टिस करता जरा वेळ. भेटू आता आपण डायरेक्ट घरा गेल्यावर. गाईज जस्ट आता क्लासवरून आले आणि आता खालती चालल्या पाणी भरायला. तर खालती जाता आता आणि पाणी भरता जाऊन, पाणी भरून झाल्यावरती जातावरती रिटर्न चहा प्यायला. तर बघा असेच कंटिन्यू ब्लॉग आपला. आता खाली आणि आता पाणी भरता. तर लावले मशीन आता टाकीन, बाहेरच्या टाक्या तर भरल्या. पोती वाजत
घेतले. श्री महालक्ष्मी माता माझे बाळा, माझे नाव बाळा, माझे नाव कमल, माझे पित्याचे नाव भुवनेश.
आमचा देवारा.
आईवर न रागावता ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजघरी आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली.
काही जस्ट आता वरती आले आणि आता घेता चहा. तर पाणी वगैरे भरून झाला आपला आणि आता जस्ट वरती आले मी. तर आता चहा घेता, चहा घेतल्यावरती भेटता तुम्हाला मी. तर आता जस्ट चहा आणि बिस्किट घेतलं खायसाठी.
आणि आता TV लावले, TV चालू करता. गाईस जस्ट आता बसलेलो असंच, तर यशचा कॉल आला, तर यश बोलला या असंच चालायला जाऊ. तर आता चालायला चाललोय. तर यश आलाय खालती आपल्या घराच्या, तर जाऊ डायरेक्ट चालायला.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
तर गाईस आमचा चालाचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आता विचार केला असं स्टेशनवरून गाडीने राऊंड मारून येऊ आणि जाता थोड्या टायमान घरा. तर गाईस जे स्टेशनवरून फिरून आलो टाइमपास, आणि आता इथे असंच फोटो काढवतो यश आणि मी. तर फोटो वगैरे काढून झाला तर आता घरी जाऊ, घरी गेल्यावरती भेटू डायरेक्ट. तर गाईस चाललेलो घरी, पण आमचा प्लॅन चेंज झाला. तर यश बोलला त्याला photoshoot करायचे, तर आम्ही निघलो रुनावलला जायला photoshoot करायसाठी. तर आता आपण रुनावलला गेल्यावर भेटू. गाईस जस्ट आता runwal garden आलोय मी आणि यश यश इथे आहे. तर आता photoshoot करू. तर गाईस चाललेलो आम्ही आतमध्ये, पण मी बोललो पहिले तुम्हाला बाहेरचं लुक दाखवता. तर बाहेरचं लुक बघा, समोर लाइटिंग पण आणि photoshoot बी करू शकता त्या लाइटिंगच्या खाली. तर फोटो एक नंबर येतात तिथं, आम्ही तिथं बी photoshoot करू थोड्या वेळानं बाहेर घरा जाताना. गाईस बघू शकता runwal garden photoshoot साठी एक नंबर आहे आणि आम्ही आता photoshoot साठी चाललोय.
लटक मटक जमली चटक. आम्ही बोगद्यामधून त्या आतमध्ये आलो आणि आतमध्ये असं लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. फोटो काढायसाठी एक नंबर आहे आणि रात्री बसासाठी टाइमपास, डेला सकाळ सकाळ बसासाठी बी चांगलं आहे आणि रात्री जेवण गेल्यानंतर बी टाइमपास, टाईम स्पेंड करू शकतात येऊन इथे. photoshoot साठी तर खूप खास आहे, बघू शकता तुम्ही. गाईज जस्ट फोटो वगैरे काढून झालेला आहे आणि आता निघलोय. अजून गार्डन तर फिरलो नाही मी, कारण की फोनला चार्जिंग कमी होती, 28% राहिली आहे, म्हणून पूर्ण गार्डन एक्सप्लोअर करता नाही आला. तर नेक्स्ट टाईम पूर्ण गार्डन तुम्हाला दाखवेन. तर थोडेफार फोटो काढले आणि आता निघतोय घरी जायसाठी. तर नक्की तुम्ही पण व्हिजिट द्या photoshoot साठी, रात्रीच्या टायमात भारी आहे. तर गाईज जस्ट आता निघलो गार्डनमधून आणि इथं गाडी आहे, तर आता गाडी घेऊन जाऊ घरी. तर बघत राहा असेच घरी जाय परत ना, घरी गेल्यावर मी ब्लॉग एंड करेन, तर असेच कंटिन्यू बघा. तर गाईज जस्ट आता निघलोय गार्डनमधून आणि आता गाडीवरती आहे.
आता गाईज झालता लेट आणि इथे व्हेज चायनीज चालू होता, ते एक हाफ नूडल्स घेतली. आता घरा गेल्यावर खाता जाऊन.
गाईज जस्ट आता रुणावलमधून घरी आलो आणि चायनीज घेतला. तर भूक लागलेली म्हणून जेवण तर होतं, पण मी बोललो आज चायनीज खातो व्हेज. तर आता आपण चायनीज घेतलेलं आहे, तर चायनीज घेऊ खायला. तर मी ताट वगैरे आणलं आहे, तर आता आपण चायनीज खाऊ. आणि इथे मी ब्लॉग एंड करतो, नंतर काय पुढे कंटेंट तर नाही दाखवायला. तर जेवण पण करतोय मी, खातोय. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि केसांच्याबद्दल नक्की एक कमेंट करा की अशी केसं ठेवू की नको ठेवू, चांगली दिसतात की नाही. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असेच पुढे ब्लॉग माझे येत राहतील, बघत राहा. आणि केसांचा नक्की सांगा तुम्ही, असे मोठे ठेवू की म्हणजे पाठीमागे ठेवू की असे पाठचे ब्लॉगसारखे फ्रंटमध्ये ठेवू. चला बाय.